भंडाऱ्यावरती तुकोबाराय भजनाला गेले का नाही? आमची आवली आईसाहेब पाठीमागून भाकरी घेऊन जायची, माहितीये का नाही? आवली आईसाहेब पाठीमागून भाकरी घेऊन जायची आणि तिचंही एवढं सामर्थ्य होतं, कारण ती तुकोबरायांची बायकोच ना. तीन वाटा देहूच्या बाहेर फुटतात, एक भामचंद्रावर जाते, एक कोराडावरती जाते आणि एक भंडाऱ्यावरती जाते. आई साहेबांनी त्या ठिकाणी यावं आणि आल्यानंतर टोपली डोक्यावरची खाली ठेवावी, तिन्ही वाटेला कान लावावा आणि ज्या वाटेमधून विठ्ठल असा ध्वनी येईल त्या वाटेने जावं. तुकोबाराय तिथं बसलेले असायचे. सामर्थ्य होतं का नाही? तुकोबाराय ज्या वेळेस तिथं बसावे, आई साहेब पाठीमाग चालत जावे. एक वेळचा प्रसंग, पाठीमाग चालत जाताना जिजा आई साहेबांच्या, आवली आई साहेबांच्या पायामध्ये काटा रुतला आणि रुतल्या बरोबर देव हजर राहिले. माझ्या आईला वेदना होऊन येत. विठ्ठल विठ्ठल
विठ्ठल विठ्ठल विठ्ठल विठ्ठल विठ्ठल.